नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rupali's kitchenमध्ये. आणि बाहेर असा मस्त पाऊस पडतोय, मग विचार केला की चला आपण कुरकुरीत अशी कांदा भजी करूयात. पाऊस म्हटलं की सगळ्यांनाच कांदा भजीची आठवण होते. तर या मग साहित्य बघूया. 1.5 वाटी बेसन, 2-3 बारीक चिरलेली हिरवी मिरची, अर्धा चमचा जिरे, 2 मोठ्या आकाराचे कांदे उभे काप करून घेतले, बारीक चिरलेली कोथिंबीर, अर्धा चमचा ओवा आणि चवीनुसार मीठ. आता एक बाउल घेऊयात. या बाउलमध्ये हा कांदा काढून घेऊ आपण, बघू शकता. आणि हा कांदा थोडासा आपल्याला हाताने मोकळा करायचा आहे, जेणेकरून या पाकळ्या मोकळ्या सुटसुटीत होतील. आता आपण बेसन घेऊया आणि बेसन या कांद्यामध्ये मिक्स करू. हे बघा. आणि आता बारीक चिरलेली हिरवी मिरची, मी हळद घालत नाही कारण हळद घातली तर आपल्या भजीचा रंग थोडासा काळपट येतो आणि हळदीचा पण असा जळलेला वास लागतो. हा ओवा थोडासा हातावर क्रश करून घाला, म्हणजे आपल्या भजीचा एक नंबर स्वाद लागतो किंवा टेस्ट लागते. हे बघा, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि इथं जिरे आणि आता चवीपुरतं मीठ घालून छान असं मिक्स करूयात. आणि एकदम कमी पाणी टाकायचं, जास्त पाणी टाकायचं नाही, आपल्याला जास्त बॅटर पातळ करायचं नाही. आणि हे तेलाचं कडकडीत मोहन 2 चमचे घालते. आणि आता आपलं तेलसुद्धा गरम झालेलं आहे आणि आता आपण भजी सोडायला घेऊयात. तुम्ही बघू शकता. आणि ही भजी आपल्याला हाताने सोडायची, थोडीशी सुटसुटीत, चमच्याने नाही सोडायची. चमच्याने जर सोडली तर असे गोळे पडतील आणि तशी भजी आपली कुरकुरीत होणार नाही, म्हणून अशी हाताने मोकळी सुटसुटीत भजी सोडा. आणि ही भजी आपल्याला मीडियम फ्लेमवर तळून घ्यायची, जास्त फास्ट फ्लेम करायची नाही. तुम्ही बघू शकता, सुगंधही छान दरवळतोय आणि आपली भजी तळते आणि रंगसुद्धा छान येतोय मस्तच. आणि अशी ही आपली भजी तळून झालेलीच आहे आणि आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. इतका छान सुगंध येतोय ना, हे बघा. आणि अशीच आपण परत दुसरी भजीसुद्धा तळून घेऊया. खायला सुद्धा सुरुवात झाली आहे बरं. आणि ही बघा आपली भजी तयार आहे. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.